Preview, preview.
Sachin ग्राफिक्सचे उद्घाटन गुणवंत व कार्यक्षम आमदार किसन कथोरे साहेब व परमपूज्य लोकनाथ महाराज यांचे शुभहस्ते थाटात संपन्न झालं. प्रथमतः सचिन पडवळ हे शहापूर येथे कार्यरत होते, परंतु अपुऱ्या जागेमुळे त्यांनी मुरबाड सोनारपाडा या ठिकाणी व्यवसाय सुरू केलाय. डिजिटल बॅनर व रास्ताबाबत प्रिंटिंग हे त्यांच्या उद्योगाची वैशिष्ट्य आहे. ग्राहकांनी श्रीकृपा बिल्डिंग, पहिला मजला, जनता बँक शेजारी या ठिकाणी सचिन ग्राफिक्सला भेट द्यावी असं आवाहन त्यांनी केलंय. यासाठी संपर्क साधू शकता मोबाईल क्रमांक नऊ शून्य सहा सात एक पाच सहा पाच सहा पाच, नऊ शून्य सहा सात एक पाच सहा पाच सहा पाच.
महाराज, आपण मुरबाड नगरीत आपलं प्रथम स्वागत आहे. सचिन ग्राफिक्सचा नवीन इमारत उद्घाटन होत आहे आणि खास करून तुमच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, याबद्दल आपण काय प्रतिक्रिया देऊ शकता आम्हाला?
सचिन ग्राफिक्स गेले कित्येक वर्ष शहापूर तालुक्यामध्ये उत्तम प्रकारचं काम करत आहेत. शहापूर तालुक्यामध्ये असं कुठलंच ग्राफिक्स उदयास आलं नाही की ज्यांनी सचिन ग्राफिक्सच्या तोडीने काम केलेलं आहे. सचिन ग्राफिक्सची कला ही एकदम उत्तम असल्यामुळे शहापूर तालुक्यामधील राजकीय, सामाजिक सगळेजण सचिन ग्राफिक्सशी जोडून आहेत. मी जेव्हा एक वर्षापूर्वी इथे आलो तेव्हा मी सचिनला सांगितलं की आपल्याला मुरबाडमध्ये सुद्धा शाखा खोलायची आहे आणि तो आज योग आला. त्या यो आज या दोन हजार पंचवीसमध्ये या सचिन ग्राफिक शाखेचं उद्घाटन केलं. आमचे मुरबाडचे आमदार आणि आमचे मठाचे भक्त श्री किसनजी कथोरे साहेब यांनी इथे येऊन आपल्या विविध अशा कार्यकर्त्यांच्या मदतीने आज या शाखेचं उद्घाटन केलं आणि सचिनला आशीर्वादसुद्धा दिले, सचिनला शुभेच्छासुद्धा दिल्या.
समेत
आणि जसं शहापूरला सचिननी काम केलेलं आहे आणि सचिन ग्राफिक्स हे नाव जसं मोठेपणाने आणलेलं आहे तसं मुरबाडमध्ये सुद्धा सचिन ग्राफिक्स याचं नाव हे खूप मोठं होईल हा माझा आशीर्वाद आहे. नमस्कार.
न- अ, सचिन सेठ, अ, सचिन भाऊ, आपण अ, आपले या ग्रामीण भागात नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात एक मराठी माणूस आपला एक चांगला उद्योग करत आहे आणि आपण अ, काही दिवसापूर्वी मुरबाडमध्येच आपला सचिन ग्राफिक्स कार्यरत होता आणि त्याचं नूतनीकरण करून आपण एक चांगल्या भव्य इमारत आपलं उद्घाटन झालेलं आहे, याबद्दल आपण काय मनोगत व्यक्त करू शकता?
मी एवढं सांगू शकतो आपल्याला की सचिन ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण अनेक मुलांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला. या माध्यमातून जी मुलं कोर्स करू शकत नाही किंवा ज्यांना कामासाठी बाहेर जावं लागतं आहे, तर ग्राफिक्सच्या माध्यमातून जी मुलं ज्यांना खरंच कामाची गरज आहे अशा मुलांना आपण रोजगार देतो आहे. त्या माध्यमातून व्यवसायाची एक चांगली सुरुवात, व्यवसाय कसा बनता येईल अशी एक त्यांना सुरुवात करून देतो आहे. आणि इथे आपण जो नवीन व्यवसाय सुरू केला आहे, यापूर्वी आपलं सोनारपाड्यामध्ये होतं आणि त्याच्यानंतर आता नूतनीकरण करून आपण नवीन जागेमध्ये स्थलांतर केलं आहे. तर यामागे एक संदेश एकच देऊ शकतो का जास्तीत जास्त ग्राहकांनीसुद्धा या पत्त्यावरती येऊन इथल्या जे काही नवीन मुलं आहेत त्यांना रोजगाराची संधी त्यांनी या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करावा आणि ग्राफिक्सचा व्यवसाय जास्तीत जास्त कसा वाढेल, त्याची जाहिरात कशी होईल आणि आम्हालाही चांगली सेवा कशी चांगली देता येईल, ग्राफिक्सच्या माध्यमातून चांगलं फ्लेक्स बॅनर प्रिंटिंग तसेच ऑफसेटची इतर कामं, थ्री डी वॉलपेपर अशा अनेक प्रकारची प्रिंटिंग प्रिंटिंगची कामं एकाच छताखाली देण्याचा आम्ही आमचा मानस आहे आणि तो आम्ही पूर्ण करू.
संपर्क निश्चितच या ठिकाणी आपल्या आलोकनाथ महाराजांच्या हस्ते शुभ हस्ते आता या ग्राफिकचं उद्घाटन झालेलं आहे.
हां,
मला खात्री विश्वास आहे की सह्याद्रीच्या पायथ्याशी आपण काम करत असताना आणि महाराष्ट्राचं नाव लौकिक करण्यासाठी महाराजांचा हातभार लागणार आहे. नुकताच आमदार साहेबांसुद्धा हस्ते आपला फीत कापून या ग्राफिकचं उद्घाटन केलं आहे आणि दोन्ही अशी भव्य माणसं आपल्या जोडला असं सचिन भाऊ, आपण घाबरायचं नाही, पुढे जायचं, निश्चित आपला विकास आणि आपण ठरवलेली संकल्प आज महाराजांच्या हस्ते पूर्ण होईल.
नाही आम्ही घाबरत नाही.
Thank
सचिन ग्राफिक्सच्या माध्यमातून जर तुम्हाला कल्पना नसेल तर शहापूर तालुका असो, मुरबाड असो, वाडा असो, तर आम्ही अनेक मुलांना रोजगार दिला आणि जी मुलं आज इथे काम करतात स्थानिक लेवलला, मग शहापूर असेल, मुरबाड असेल, जेवढी मुलं ग्राफिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत किंवा नोकरीच्या माध्यमातून असतील किंवा ग्राफिक्सच्या माध्यमातून असतील, तर सचिन ग्राफिक्सने शिकवलेली जी मुलं आहेत, ज्यांना ज्यांना सचिन ग्राफिक्सने घडवलं, तीच मुलं आज मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे व्यवसाय करतात, नोकरी करतात आणि एक चांगल्या रोजगाराची संधीसुद्धा आम्ही या माध्यमातून देऊन नवीन नवीन मुलं कशी घडवता येतील.
चांगली गोष्ट. नाही नाही बरोबर आहे. आम्ही घाबरायचा म्हणण्याचा उद्देश असा की उद्योगमध्ये टेन्शन असतो माणसाला, प्रत्येक धंदा चालवणं.
हां, नाही नाही चढाव उतार आम्हाला भरपूर आले येतील, पण बाबांचा आशीर्वाद आहे आणि बाबांचा आशीर्वाद असल्यामुळे आता घाबरण्याचा.
हां, शेवटी बघा, हां हां म्हणून तुम्हाला बोललं की एवढ्या महान व्यक्तीचा आपल्याला आशीर्वाद लाभला आहे, तर मला निश्चित आपल्या धंद्यात पुरेपूर आपण पुढे जाणार आणि इथं थांबतो.
नाही ना, हा
आणि तुम्ही आम्हाला आमच्या लोकिन चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल आम्ही आभार आहे.
आपल्या शुभेच्छा आम्हाला मिळू द्यात, राहाव्यात सदैव आमच्या पाठीशी.
Thank you, thank you. Okay okay.